आज सकाळपासूनच उठल्या उठल्या घर साफ करायला घेतलं होतं. घर स्वच्छ करून घेतलं, झाडून पुसून घर घेईपर्यंत मला बरोबर तीन तास लागले. त्यानंतर आंघोळ केली आणि मग डायरेक्ट किचनमध्ये आले. किचन कट्टा पण मी सकाळीच घासला होता, रात्री फक्त पुसून घेतला होता. सकाळी स्वच्छ केलं सगळं, कारण आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेचा हा व्हिडिओ आहे. एडिट करून व्हिडिओ पोस्ट करायला खूपच उशीर झालेला आहे मला. तर सगळी साफसफाई झाल्यानंतर मी देवघर पहिला स्वच्छ करायला घेतलं. देवघर स्वच्छ करायला करून ठेवलं, देव घासायला एक बाजूला ठेवले म्हणजे देव धुवायला, आणि नंतर मग मी लगेच जेवणाला तयारी करायला घेतली. जेवणामध्ये काय पुरणपोळी करायची नव्हती, तांदळाची खीर आणि puri भाजी आणि आमरस करायचा होता, त्यामुळे जास्त काही टेन्शन नव्हतं. तरीही हे सगळं काम आवरून देवपूजा करून मला बाराच्या आतमध्ये नैवेद्य दाखवायचा होता. तर इथं साध्या सोप्या पद्धतीनं तांदळाची खीर बनवून घेतलेली आहे. माझ्याकडं आज ना असं झालं होतं की काय करू आणि काय नको, कारण दूध पण कमी होतं आणि झाडाचे आंबे तुम्हाला दाखवतेच मी पुढं काय झालं ते. तर आमरस करायला दूध पण कमी पडलं का, त्यात खीर पण करायची होती, खिरीलाही दूध हवं होतं आणि माझ्याकडे आजच बरोबर दूध खूप कमी होतं आणि त्यात आजच बरोबर शेतामध्ये कामाला माणसंही होती, त्यांना संध्याकाळी चहा पण द्यायचा होता. मला खूप टेन्शन आलेलं की काय करू. मग मी माझं डोकं चालवून थोडंसं खिरीमध्ये पाणी टाकलं, थोडंसं पाणी आणि थोडीशी थोडंसं दूध टाकून मी त्या हिशोबाने खीर बनवली. तरीही खीर छान झाली होती. तर बघा, मी इथं जेवणाला लागायच्या आधी पहिल्यांदा सगळं देवघर स्वच्छ करून घेतलं होतं. देवघराच्या खालची मागची भिंत सगळी व्यवस्थित करून देव घासायसाठी मला जे जे लागणार होतं सगळं एका साईडला ठेवून दिलेलं. तर इथं मी ना खीर फोडणी दिली. त्यानंतर मी कुकर माझा जो लावला होता ना तो थंड झाला होता. त्यानंतर मी इथं मसाला फोडणी दिला होता भाजीचा आणि त्यानंतर मग मसाला शिजेपर्यंत मी इथं देव घासून घेते आहे. सॉरी, देव घासून घेतो असं म्हणायचं नसतं, म्हणे की देव देवांना आंघोळ घालून घेते असं म्हणायचं असतं. तर आज पंचामृताने आंघोळ घालून घेते देवांना पहिल्यांदा. तर तसे तर पंचामृताने काही स्वच्छ होत नाही देव, त्याच्यावर डाग असे आंबट दही असल्यामुळं ना ते डाग असे पडलेच राहतात त्याच्यावरती, चांदी किंवा ह्या पितळेच्या जे देव देवांच्या मूर्ती आहेत त्याच्यावरती. त्यामुळं फक्त मी पंचामृताने पहिल्यांदा देव घासून घेतले, धुवून घेतले आणि त्यानंतर ना मी थोडंसं पितांबरी आणि जे माझ्याकडे चांदीचे टाक आहेत देवांचे, तर त्याला थोडंसं ते चांदी स्वच्छ करायचं लिक्विड आहे ना, तर ते लावून मी थोडंसं स्वच्छ करून घेतलं, कारण त्याशिवाय मग देव घर पण स्व छान वाटत नाही आणि आपल्यालाही फ्रेश वाटत नाही. त्यामुळं तर तुम्ही देव कशाने घासताय ते पण मला सांगा. मी तर असेच करते, आठवड्यातून एकदा ज्यावेळी गुरुवारची मला देवपूजा करायची असते त्यावेळी मी पहिल्यांदा पंचामृताने घासून घेते देव सगळे आणि त्यानंतर मग जे चांदीचे देव आहेत माझ्याकडे टाक आहेत ते बघा असे पंचामृताने घासल्यानंतर काळपट पडतात. त्यानंतर मग मी त्याला लगेचच सिल्वरचं जे लिक्विड असतं सिल्वर क्लीन करायचं, तर ते असं थोडंसं हात बोटाच्या साहाय्यानेच लावून घेते. ब्रश वगैरे मी काय वापरत नाही. जर जास्तच मूर्ती घाण झाली असेल तर मग एखादा नवीन ब्रश वापरायचा. तर शक्यतो वापरण्याची गरज पडत नाही, कारण आपण प्रत्येक वेळी जर देव व्यवस्थित देव घासले तर ते गरजच नाही पडत.
तर देव धुताना असे एका प्लेटमध्ये पहिल्यांदाच वर धुवून घ्यायचं आणि धुतलेलं पाणी एका भांड्यामध्ये टाकायचं. सगळे देव एकाच भांड्यामध्ये धुवत नाहीत असं मलाही आता सध्या समजलेलं आहे, त्यामुळे मी अशी कर असं करते. तर पहिला देव मी असे एकत्र सगळे घासायचे. आता एक एक देव घासते, एक एक देव धुते आणि एक एक देव म्हणजे ते धुतलेलं पाणी एका मोठ्या भांड्यामध्ये टाकते आणि ते मग झाडांना टाकते. तर प्रत्येक गोष्ट हळूहळूच माणूस शिकत असतो, त्यामुळे मी ही प्रत्येक गोष्ट हळूहळू शिकत आहे. तर चला इथं माझी भाजीचा बघा मसाला जो काही होता तो व्यवस्थित शिजला आहे आणि खूप म्हणजे खूप टेस्टी भाजी झाली होती. साध्या सोप्या पद्धतीनं पटकन आणि खूप घाई गडबडीत बनवली होती, तरीसुद्धा खूप छान चवीला खूप छान झाली होती. इथं मसाला शिजवून घेतल्यानंतर सगळं मी एकत्र टाकून मसाला शिजायला ठेवला होता. दहा मिनिटात मसाला व्यवस्थित शिजला होता. त्यानंतर मी उकडलेले बटाटे साल काढून त्याच्यामध्ये फोडून टाकले, चिरून न टाकता, आणि नंतर मग वाटाणे शिजलेले टाकले. वरून कसुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर होती तीही टाकली. इथं छान अशी माझी भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर पुरीचं पीठ मळून ठेवलं आणि इथं आमरस करायला घेतला. तर आमरसमध्ये पण आज दूध कमी होतं आणि आंबे बघा जेवढे झाडाचे होते पहिले आंबे त्यातले बरेच दिवस झाले, चार दिवस मी साठवत होते. अक्षय तृतीये दिवशीच आमरस करायचा म्हणून मी खाल्लंसुद्धा नव्हतं. फक्त देवापुढे नैवेद्यासाठी आंबा ठेवला होता आणि नंतर तसेच फ्रीजमध्ये ठेवले होते. तर त्यातले दोनच आंबे चांगले निघाले. दोन आंब्यामधला पण अर्धा भाग चांग म्हणजे खराबच होता. आता मला टेन्शन आलं होतं, चार पाच जणांसाठी रस kasa karaycha, देवाला नैवेद्य दाखवून कमीत कमी अर्धी वाटी तरी प्रत्येकाला आला पाहिजे, कारण आजच्या दिवशी आमरसला खूप महत्त्व असतं. पण माझ्याकडे दूधही कमी होतं, त्यामुळे मला खूप टेन्शन आलेलं. मग माझ्या डोक्यात आलं की माझ्याकडे दूध पावडर आहे, मग मी दूध पावडर थोडीशी टाकली, थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी टाकून मी थोडासा आमरस बनवलाच. कारण काय करणार ना अशा वेळी, कारण आम्हाला सगळं जे काही आहे ते आम्ही शेतात राहतो, त्यामुळे लांब जाऊन आणावं लागतं आणि आहो तरी काही जाणार नव्हते. त्यानंतर पुऱ्या बनवून घेतल्या, त्यानंतर नैवेद्य काढून घेतले, नैवेद्य सगळे दाखवले आणि बरोबर बारा वाजले होते ज्यावेळी मी नैवेद्य दाखवले तेव्हा. आणि त्यानंतर मग पूजा तर आधी सगळी झाली होती, त्यामुळे काय टेन्शन नव्हतं मला एवढं. त्यानंतर म्हणजे साती आसराचा आणि म्हसोबाचा नैवेद्य काढला होता, आमच्या शेतामध्ये आहे त्यांचा, तर ते मग बाराच्या उन्हामध्ये काय आम्ही आलो नाही, मग संध्याकाळी चार वाजता आलो होतो इथं. तर इथं पण नैवेद्य दाखवून घेतला आणि खरं सांगू का, वारं एवढं भयानक सुटलेलं की कापूरसुद्धा पेटत नव्हता. मग तसंच कसं तरी ब मी पेटवला आणि माझं बघून मग आहोंनी पेटवलं इकडं, कारण वारंच तेवढं होतं. आणि इथं बघा किती छान वातावरण आहे. मग आहोंना म्हटलं थोडा वेळ इथंच बसू आणि मग जाऊ, कारण आम्ही दुपारी दोघंही जेवलो नव्हतो. आजी आजोबांना बोलवलं म्हणजे आहोंच्या पप्पांना ते, तर तेही संध्याकाळी येतो बोलले, त्यामुळं मग रात्री सगळ्यांनी एकत्र जेवण करायचं ठरवलं.